नमस्कार, मी दुर्वा कांबळी. माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया हेडलाईन्स. रोहा शहरात सापडलेल्या शस्त्रसाठ्याप्रकरणी संशयित आरोपी अटकेत. रोहा शहर पोलिसांकडून अधिक तपास सुरू. शिवसेनेकडून किरण सामंतांच्या उमेदवारीची चर्चा. युतीकडून मान्यता मिळताच उमेदवारी निश्चित होईल, शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांची माहिती. पेणमध्ये मूर्तिकारांनी साकारलेली महालक्ष्मी मूर्ती आज होणार थायलंडला रवाना. थायलंडमध्ये मंदिरात होणार मूर्तीची स्थापना. खेडवासियांना उत्सुकता असलेला जेसी फेस्टिवल 6 फेब्रुवारी ते 11 फेब्रुवारी रोजी होणार. जेसी फेस्टिवलच्या कार्यालयाचे उद्योजक प्रशांत यादव यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न. आता पाहूया सविस्तर वृत्त. रायगड जिल्ह्याच्या रोहा तालुक्यातील रोहा शहर परिसरात सोमवारी रात्री 8 ते 9च्या सुमारास स्थानिक गुन्हे शाखेने धनगरआळी येथील रहिवासी असलेल्या तन्मय भोगटे यांच्या घरावर छापा मारला. या छाप्यामध्ये आरोपी तन्मय सतीश भोगटे वय 24 याच्या राहत्या घरात अवैधरित्या काही बंदुका, एक देशी बनावटीची रिव्हॉल्वर, 5 चाकू, 2 तलवार, 6 कोयते, 90 जिवंत काडतुसे, 5 रिकामी काडतुसे व बंदूक बनवण्याचे सामान तसेच वन्य प्राण्यांची शिंगे इत्यादी वस्तू सापडल्याने रोहा शहरात एकच खळबळ उडाली आहे. सदर आरोपीला मुद्देमालासह पकडण्यात पोलिसांना यश आले आहे. अशा पद्धतीचे शस्त्र व साहित्य शहरात पहिल्यांदाच सापडल्याने शहरात चर्चांना उधाण आले आहे. सदरची कारवाई ही रायगडचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे व अप्पर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे बाळासाहेब खाडे, सहाय्यक पोलीस अधिकारी साठे व त्यांच्या टीमने केली आहे. या प्रकरणी अधिक तपास स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी करत आहेत.
काल रात्री स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री बाळासाहेब खाडे आणि त्यांच्या टीमनी रोहा या ठिकाणी छापा मारला आणि तन्मय सतीश बोकटे वय वर्ष 24 याला ताब्यात घेतलं. त्या ठिकाणी अनेक अशा गोष्टी मिळून आल्या. त्यामध्ये 12 बोरच्या 4 बंदुका मिळून आल्या, एक देशी बनावटीची रिव्हॉल्वर, 5 चाकू, 2 धारदार तलवारी, 6 कोयते, 90 जिवंत काडतुसे, 5 रिकामी काडतुसे, बंदुके आणि काडतुसे हे बनवण्याचं बरंचसं सामान मिळालं. त्याचबरोबर हरिण आणि तत्सम जातीची जी प्राणी आहेत त्यांचे बरेचसे जी शिंग आहेत ही त्या ठिकाणी मिळून आली. अशा पद्धतीचा हा मुद्देमाल मिळाल्यानंतर वन्यजीव कायद्यानुसार या आरोपीच्या विरोधामध्ये एक रोहा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद केलेला आहे आणि अटक करण्यात आलेली आहे. पुढील आम्ही तपास करत आहोत की हे जे सामान आहे किंवा हे जे एवढ्या मोठ्या प्रमाणावरती बंदुका आणि अम्युनेशन त्यांनी ठेवलेलं आहे हे नेमकं कोणत्या कारणासाठी त्यांनी ठेवलेलं होतं. प्रथमदर्शनी ज्या ठिकाणी जे काही शिंग वगैरे मिळून आलेले आहेत त्यावरून दिसून येत आहे की शिकारीसाठी तो वापरत होता. हे आणखी अशाच पद्धतीच्या काही बंदुका वगैरे त्यांनी पुढे पण कुणाला विकलेले आहेत का किंवा यामध्ये त्याला कोणी मदत करते का या दृष्टीने आम्ही तपास करत आहोत.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून उद्योजक किरण उर्फ भैया सामंत यांना शिवसेनेकडून उमेदवारीसाठी प्रमोट केले जाते. युतीकडून मान्यता देताच ते अधिकृत युतीचे उमेदवार म्हणून निश्चित होतील, अशी माहिती राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी रत्नागिरी येथे पत्रकार परिषदेतून दिली आहे.
आमचे उमेदवार आहेत पण ते युतीचे उमेदवार असले पाहिजेत असं आमचं मत आहे. त्याच्यामुळे युती ज्यावेळेला त्याला मान्यता देईल त्याला ऑफिशियली ते युतीचे कॅन्डिडेट होतील. युतीचे कॅन्डिडेट झाले तर एकतर्फे आहे इलेक्शन. सेना आणि बीजेपी हे मिळून 70-80% आहे कोकणामध्ये. फक्त आम्ही वेगवेगळे लढतो म्हणून कुठे उबाठाच्या 1-2 सीट येतात, नाहीतर एकही सीट येणार नाही असं मला स्वतःला वाटतं. मी काय त्याच्यामध्ये जास्त कोणाला अंदाज
पण भाजपचा दावा मोठा आहे त्या बाबतीत.
पण नारायण राणेंचं असं
मी सांगितलं की हे आमचे उमेदवार आहेत किरण सामंत साहेब. शेवटी आम्हाला काय सांगण्यात आलेलं आहे की ज्या शिवसेने, तुम्ही शिवसेना आहे, आमच्याकडे धनुष्यबाण आहे, त्यामुळे शिवसेनेच्या सीट तुम्हाला मिळतील. आता त्याच्यामध्ये एखादी सीट त्यांना पाहिजे असेल तर वरिष्ठांचा प्रश्न असतो, पालघरची सीट दिली नाही का भाजपने शिवसेनेला, त्याच्यावर उमेदवार सुद्धा दिला. त्याच्यामुळे हे मैत्रीमध्ये चालतं सगळं.
मूर्तिकलेसाठी रायगडमधील पेण आता जगभर प्रसिद्ध आहे. गणेशोत्सव व नवरात्रोत्सवासाठी पेणमधून मोठ्या प्रमाणात मूर्ती परदेशात जात असतात. आता परदेशातून तेथील मंदिरांसाठीही मूर्तीची मागणी होत आहे. थायलंड येथील एका मंदिरासाठी येथील मूर्तिकार निलेश आणि सचिन समेळ यांना महालक्ष्मी मूर्तीची ऑर्डर मिळाल्याने त्यांनी आकर्षक अशी मूर्ती बनवली आहे. दीपक कला केंद्राला थायलंड येथील महालक्ष्मी मंदिराचे विश्वस्त धनंजय व सहकारी यांनी महालक्ष्मी देवीची फायबरची सुबक आणि आकर्षक मूर्ती बनविण्याची ऑर्डर दिली होती. या मूर्तीची प्रसन्न मुद्रा आणि बोलके डोळे भाविकांना मंत्रमुग्ध करतील असे आहेत. मूर्तीत महालक्ष्मी देवीचे चार हात, जे दूरदृष्टी, दृढ निश्चय, कठोर परिश्रम आणि व्यवस्था या शक्तीचे प्रतीक आहेत. मंदिराची मांडणी, देवीचे सिंहासन आणि गाभाऱ्यात बसेल अशी 7 फूट उंचीची मूर्ती त्यांनी घडवली आहे. आज 10 जानेवारी रोजी ही मूर्ती पेणमधून थायलंडला रवाना होत आहे.
खेडवासियांना ओढ असलेला जेसी फेस्टिवल 2024 दिनांक 6 फेब्रुवारी ते 11 फेब्रुवारी रोजी होणार असून खेड जेसी फेस्टिवलच्या कार्यालयाचे काल मंगळवारी Vashishti milk and milk products लिमिटेडचे अध्यक्ष तथा चिपळूण तालुका काँग्रेसचे अध्यक्ष प्रशांत यादव यांच्या हस्ते व प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन झाले. यावेळी खेड जेसी अध्यक्ष संकेत आपिष्टे, कार्यक्रम प्रमुख जेसी अमोल क्षीरसागर, सचिव जेसी अमर दळवी, उद्योजक सुयश पाष्टे, व्यापारी संघटना अध्यक्ष प्रमोद बुटाला, हनीफ घनसार, उद्योजक शैलेश मेहता, प्रथमेश खामकर, जेसी गणेश राऊत, आनंद कोळेकर, अनंतराय प्रभू यांच्यासह चिपळूण तालुका काँग्रेसचे उपाध्यक्ष जनार्दन पवार, शहर उपाध्यक्ष राकेश दाते, रुपेश आवळे यांसह सर्व जेसी मेंबर्स उपस्थित होते. यावेळी उद्योजक प्रशांत यादव यांनी जेसीच्या कार्याचे कौतुक करत जेसी फेस्टिवलच्या कार्यालय उद्घाटन प्रसंगी शुभेच्छा दिल्या.
जेसी फेस्टिवल 2024च्या कार्यालयाचं आज उद्घाटन माझ्या हस्ते झालं. जेसी फेस्टिवलच खेडमधला एक मोठा सार्वजनिक कार्यक्रम करणारा असा एक ग्रुप आहे आणि जिल्ह्यामध्ये जेसी फेस्टिवलच्या नावाने त्यांचे कार्यक्रम प्रसिद्ध असतात. त्यांचा वर्षातला जेसी फेस्टिवल हा लोकांसाठी आणि सर्व क्षेत्रातल्या उद्योजकांसाठी एक पर्वणी असते आणि खूप मोठ्या प्रमाणात या फेस्टिवलमध्ये विविध प्रकारच्या गोष्टींचं ज्ञान आणि त्याचबरोबर एंटरटेनमेंट अशी अनेक साधनं या फेस्टिवल उपलब्ध करून देतात. एक सुंदर आणि अतिशय नीटनेटका हा कार्यक्रम करणारं असं जेसी फेस्टिवल आहे. त्यांना या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी शुभेच्छा देत असताना त्यांच्या इतरही सामाजिक उपक्रमांना मी शुभेच्छा देतो, कारण नेहमी जेसी फेस्टिवल हे सामाजिक आणि सार्वजनिक क्षेत्रातल्या अनेक कामामध्ये अग्रसर असतं आणि त्यांची लोकोपयोग काम करण्याची हातोटी खूप वेगळी आहे. त्यांच्या या कार्यक्रमाला त्यांनी मला निमंत्रित म्हणून बोलवलं म्हणूनही त्यांना शुभेच्छा देतो आणि त्याचबरोबर या जेसी फेस्टिवलच्या माध्यमातून त्यांनी जो कार्यक्रम उभारला आहे त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून लोकांनाही त्याचा चांगल्या प्रमाणात फायदा होईल अशी मला या निमित्ताने खात्री वाटते.
आपण हे जेसी फेस्टिवलचं 20वं वर्ष साजरं करतो आहे. गेली सलग 19 वर्ष खेड जेसीज जेसी फेस्टिवल साजरा करतो आहे. 19 वर्षांची उज्ज्वल परंपरा असलेला हा जेसी फेस्टिवल यंदाही दणक्यात साजरा होणार आहे आणि तो अत्यंत नाविन्यपूर्ण असणार आहे. मला एक गाणं आठवतं आहे, तुमचं आमचं जमलं या चित्रपटातलं, दादा कोंडके यांच्या पिक्चरमधलं गाणं आहे. आपले देवाधिदेव हनुमंत, देवाधिदेव हनुमंत यांच्यावर चित्रित केलेलं, आले किती गेले किती संपले भरारा, अजूनही तुझ्या नावाचा दरारा. तर जेसी फेस्टिवलचं नाव आहे, ब्रँड आहे आणि त्या ब्रँडला जागून आपण यंदाही फेस्टिवल दणक्यात साजरा करणार आहोत. आणि फेस्टिवल जो पहिला फेस्टिवल साजरा केला त्या फेस्टिवलचे जे PC होते, ज्याला राजपूरकर होते, आणि त्यांनी जे केलेलं काम आणि आत्ता जे PC असणारं काम ह्याच्यातसुद्धा बरंचसं साम्य आहे. कारण आताचा फेस्टिवल अत्यंत नाविन्यपूर्ण करायचा आहे आणि ते नाविन्यपूर्ण करण्याचं काम आपले ह्यावेळचे PC Amol Kshirsagar करतायत. त्यामुळं त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि जास्तीत जास्त नवीन नवीन स्टॉल कसे आणता येतील हे आणण्याचा आम्ही प्रयत्न करू.
ज्याची खेडवासी अत्यंत आतुरतेने वाट पाहत असलेले जेसी फेस्टिवलचं ऑफिसचं आज उद्घाटन झालेलं आहे. दिनांक 6 फेब्रुवारी ते 11 फेब्रुवारीपर्यंत आपण ST डेपोच्या मैदानावर हे फेस्टिवल घेत आहोत. दरवर्षीप्रमाणे जसं अतिशय उत्कृष्ट असे प्रतिसाद लोकांचं मिळतं आहे, तसंच यावर्षीसुद्धा आम्ही अपेक्षा ठेवून आहोत. या फेस्टिवलमध्ये सिने क्षेत्रातील अभिनेते, अभिनेत्री तसेच विविध क्षेत्रातील नामवंतांचा आपण इथं कार्यक्रम आणि सत्कार वगैरे करीत आहोत. त्या सर्वांचा आपल्या आतुरतेने वाट पाहत आहोत. तरी आपण भेटूया फेस्टिवलला.
पावस येथील स्वामी स्वरूपानंद यांच्या जयंतीचे औचित्य साधून रत्नागिरी सायकलिस्ट क्लबने सलग तिसऱ्या वर्षी सायकल दिंडी काढली. यामध्ये रत्नागिरीतून 30 सायकल स्वार सहभागी झाले होते. ओम राम कृष्ण हरी नामाचा गजर करत सुमारे 37 किलोमीटरची सायकल दिंडी काढण्यात आली. मंगळवारी सकाळी 6 वाजता जयस्तंभ येथून सायकल दिंडीला सुरुवात झाली. काल पडलेल्या पहाटेच्या पावसात देखील सायकल स्वार या सायकल दिंडीमध्ये सहभागी झाले होते. सकाळी 7:15 वाजता पावस येथे दिंडी समाधी मंदिरात पोहोचली. स्वामींच्या समाधीचे दर्शन घेऊन पुन्हा सायकल स्वार रत्नागिरीत पोहोचले. सायकल चालवूया, प्रदूषण टाळूया, पर्यावरण जपूया, तंदुरुस्त राहूया, मानसिक ताणतणाव घालवूया, प्रतिकारशक्ती वाढवूया असा संदेश या दिंडीतून देण्यात आला. स्वामी स्वरूपानंद सेवा मंडळाने सायकल स्वारांचे स्वागत करून या उपक्रमाचे कौतुक केले. दरवर्षी अशी दिंडी काढावी असे आवाहन देखील यावेळी केले. यासह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही पाहत रहा कोकणच्या हक्काचं व्यासपीठ, फक्त माझे कोकण.